संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्यामध्ये मुक्कामी आहे. भवानी पेठेतील मुक्कामानंतर ज्ञानोबांची तर नाना पेठेतील मुक्कामानंतर तुकोबांची पालखी थोड्या वेळामध्ये प्रस्थान करेल. काल पुण्यामध्ये दाखल झाल्यावर दोन्ही पालख्यांचं भक्तिभावानं पुणेकरांनी स्वागत केलंय. दोन्ही पालख्यांसोबत शेकडो वारकरी या वैष्णवांच्या सोहळ्यामध्ये दंग झाले. संत ज्ञानेश्वर महाराजांची आणि संत तुकोबांची पालखी पुण्यामध्ये मुक्कामी आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही भवानी पेठेमध्ये तर संत तुकोबा महाराजांची पालखी ही नाना पेठेमध्ये सध्या विसाव्यासाठी थांबलेली आहे. पुण्यनगरीमध्ये वैष्णवांचा मेळा जमलेला आहे. पुणेकरांनी दोन्ही पालख्यांचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केल्याचंही पाहायला मिळत आहे. संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकोबांची पालखी पुण्यामध्ये विसाव्यासाठी थांबलेली आहे. ज्ञानोबांची पालखी भवानी पेठेमध्ये तर नाना पेठेमध्ये तुकोबांची पालखी विसावली आहे. संत ज्ञानोबा महाराजांच्या पालखी येथून प्रतिनिधी सुजित काळंगे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुजित, सध्या माऊलींच्या पालखीपाशी कसं वातावरण आहे, पोलिसांचा कसा बंदोबस्त आहे?
माधुरी, सध्या पुण्यामध्ये खरं तर सगळ्या मार्गांवरती माऊलींचा जयघोष या ठिकाणी दुमदुमलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण सध्या पालखी विठोबा मंदिरामध्ये आहोत. भवानी पेठेमध्ये प्रत्येक वर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येत असते आणि या ठिकाणी ही पालखी जी आहे त्या पालखीमधल्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी इथली जी मंडळी आहे ती सातत्यानं दर्शन घेण्यासाठी धावपळ करत असते. दिवसभर या ठिकाणी रांगा लागलेल्या असतात. सकाळी अक्षरशः पहाटे 5 वाजल्यापासून ही सगळी जी मंडळी आहे ती सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. या सगळ्या माणसांनी दर्शन घेण्याचा प्रयत्न म्हणजे तासोन तास रांगेमध्ये उभं राहायचं, दर्शन घ्यायचं आणि मग आपल्या मार्गाने जायचं. विशेषतः इथली जी नोकरदार मंडळी आहे ती मंडळी या 2 दिवसांमध्ये सुट्टी घेत असते आणि या ठिकाणी हे सगळं दर्शन वगैरे घेत असते. या आपण जर बघू शकतो की ह्या ज्या रांगा आहेत म्हणजे पालखी विठोबा मंदिरामधली जी प्रशासन व्यवस्था आहे, इथली सेवेकरी मंडळी आहे, त्या सेवेकरी मंडळींची प्रचंड चांगल्या पद्धतीनं सेवा या ठिकाणी अगदी सकाळपासून होत असताना आपल्याला पाहायला मिळते. सकाळपासून ही सगळी मंडळी या ठिकाणी आपल्या सेवेसाठी तत्पर राहिलेली आहे. सेवे लागी सेवक झालो असं ज्या पद्धतीनं म्हटलं जातं त्या पद्धतीने या ज्ञानोबांच्या ज्या पादुका आहेत त्या ज्ञानोबांच्या पावलांना आपला स्पर्श व्हावा यासाठी या ठिकाणी येत असलेले जे वारकरी असतात त्या वारकऱ्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी या ठिकाणी हे सेवेकरी कार्यरत आहेत. आणि त्याचबरोबर इथली जी प्रशासन व्यवस्था आहे, इथली पोलीस बांधव आहेत, ते पोलीस बांधव सुद्धा या ठिकाणी असलेल्या वारकऱ्यांना कुठल्याही पद्धतीने गैरसोय होऊ नये याची काळजी घेत आहेत. पुण्यातील वाहतूक व्यवस्था असो किंवा या पालखी विठोबा मंदिराच्या आजूबाजूला असणाऱ्या स्वयंसेवकांचं असणारं काम असो, या सगळ्यामध्ये इथल्या वारकऱ्यांना सातत्याने आधार मिळत असतो. या पालखी विठोबा मंदिराला सुद्धा एक विलक्षण इतिहास आहे. फार पूर्वीच्या कालखंडापासून अगदी असं म्हटलं जातं की संत जेव्हा वारी करायचे अगदी तेव्हापासून या पालखी विठोबा मंदिरामध्ये इथं पालखी थांबते, विसावते आणि या ठिकाणी पुण्यातील कित्येक बांधव दर्शन घेण्यासाठी येत असतात. ही सगळी जी परंपरा आहे ती परंपरा आजच्या दिवशी पुण्यामध्ये अवतरते असं म्हणायला काही हरकत नाही. माधुरी,
नक्कीच धन्यवाद सुजित आपण दिलेल्या माहितीसाठी.